शेतकरी मित्रांनो, आपण सात, आठ आणि नऊ जुलै दोन हजार चोवीसचा हवामान अंदाज दिला होता. आजची तारीख आहे दहा जुलै दोन हजार चोवीस. आता सर्वप्रथम भरपूर ठिकाणी म्हणजे सांगितलं त्या पद्धतीने कुठे पाऊस झाला कुठे नाही, बऱ्याच लोकांचे प्रकाश कामनकर हवामान अंदाज ह्या फेसबुक ग्रुपला रिप्लाय आले, बऱ्याच ठिकाणाहून काहीच रिप्लाय नाही. तर आता कोणत्याही प्रकारची मान्सून सिस्टम बनत नाही आहे, नैऋत्य मोसमी मान्सून जसा पाहिजे तसा सक्रिय होत नाही आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पावसात कमतरता अजूनही आहे. ज्या ठिकाणी खूप जास्त गंभीर परिस्थिती आहे अशा ठिकाणचे मला तालुक्याचे नाव सांगा. आता आपण आज, उद्या आणि परवाचा हवामान अंदाज बघू. तर आज विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूर उत्तर भाग, यवतमाळचा उत्तर भाग, अकोला, अमरावती, बुलढाण्याच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रात आणि दक्ष पश्चिम किनारपट्टीवर जो नैऋत्य मान्सूनचा प्रभाव आहे आणि पश्चिम किनारपट्टीवरच्या लगतच्या जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे तिथे सुद्धा त्याचा प्रभाव आहे. त्यानंतर अकरा तारखेचा विषय असा आहे, <clears throat> मराठवाड्यात हिंगोली, नांदेड, वाश विदर्भात वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि विदर्भातील संपूर्ण भाग हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त प्रभाव कुठे राहील तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूरचा उत्तर भाग या भागात, ठीक आहे. आणि वर्धासुद्धा पश्चिम किनारपट्टीची जशी परिस्थिती सांगितली तीच परिस्थिती उद्याला सुद्धा लागू राहणार. आता मराठवाड्यात <clears throat> जालन्यात पाऊस कमी आहे असं मला समजलं. संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. आता संभाजीनगर आणि जालन्यातही थोडाफार पाऊस होण्याची शक्यता, ठीक आहे. त्यानंतर बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूरचा काही भाग असा तो पाऊस राहील. <clears throat> अहमदनगरच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. पुण्याचा जो पूर्व भाग आहे आणि मध्यभाग पुण्याचा सुटेल, पूर्व भागात थोडाफार पावसाचे चान्सेस आहे, पश्चिम भागात चान्सेस आहे, पण मध्य भागात पावसाचे चान्सेस आपल्याला दिसत नाही आहे. उत्तर महाराष्ट्रात फार जास्त चान्सेस पावसाचे बनत नाही आहे, आला तर हलका पाऊस कुठे आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर बारा तारीख, ठीक आहे, बारा तारखेला आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. <clears throat> फक्त सोलापूर, फक्त इथे नाही, म्हणजे सोलापूरमध्ये कमी, उस्मानाबादमध्ये कमी, बीडचा जो पश्चिम भाग आहे इथे थोडाफार कमी, पण बीडमध्ये सर्वसाधारण आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यानंतर अहमदनगरमध्ये कमी पाऊस, पुण्यामध्ये कमी, सातारा, सांगली कमी, कोल्हापूरमध्ये कमी, नाशिकमध्ये सुद्धा, धुळे, नंदुरबारमध्ये सुद्धा कमी, जळगावचा पश्चिम भाग कमी, संभाजीनगरमध्ये कमी, जालन्यामध्ये थोडीफार शक्यता पावसाची बनत आहे. विदर्भात बऱ्याच ठिकाणी बारा तारखेला मुसळधार पाऊस होऊ शकतो, ठीक आहे. काय आहे, पूर्ण व्हिडिओ शेतकरी पाहत नाही, बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांचं सुटून जाते आणि अर्धवट एक मिनिटाचा व्हिडिओ पाहून कमेंट करतात, तर तसं करू नका, व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आणि त्यानंतर मुख्य की शेतकरी विचारतात की विहिरीला पाणी येईल का, धरणं भरतील का? तर मान्सून सिस्टम बनायला पाहिजे असते. एक लो प्रेशर आपल्याला <clears throat> सतरा जुलैला बनताना दिसत आहे बंगालच्या उपसागरात. त्याचा प्रभाव आपल्याला जाणवेलच, कमी जास्त प्रमाणात, पण प्रभाव जाणवेल. आता तो प्रभाव कुठे कसा जाणवेल, तर हा एक टप्पा आपला हवामानाचा अंदाज दिलेला आहे तीन दिवसाचा. त्यानंतर आपण जो चौथ्या दिवशी हवामान अंदाज देणार तर त्यात आपण त्याबद्दल डिस्कशन करू. परंतु जिथे अत्यंत पावसाची कमतरता आहे, गंभीर परिस्थिती आहे, असे तालुके मला कळवा. गावाचं नाव सांगू नका, तालुके कळवा आणि जिल्हा आणि तालुका. धन्यवाद.